Hey friends, and welcome back to my channel. Today we are going to be start our new practice set, and that is the practice set number nine. Practice set number nine chapter is new and that is operations on fractions. याच्यामध्ये आपल्याला हे बघायचं आहे की सर्वात पहिली एक्सरसाइज जर जी आहे ना, ती जी आहे फ्रॅक्शन्सवरच आहे. सर्वात आधी चॅप्टर चालू करण्याआधी आपण हे समजून घेऊया की फ्रॅक्शन्स म्हणजे नेमकं काय. इंटिजर्स पाहिले, ठीक आहे. इंटिजर्स म्हणजे काय की जे नंबर्स माय निगेटिव्ह असतात, पॉझिटिव्ह असतात, त्याच्यामध्ये झिरो इन्क्लूड होतो, त्याला म्हणायचं इंटिजर्स. ते सिंगल नंबर्स असतात. Directly I can say one, two, minus one, minus two, zero, जेवढे पण नंबर्स आहे, ठीक आहे, ते यांचा बंच म्हणजे काय? इंटिजर्स. फ्रॅक्शन्स. आता फ्रॅक्शन्स म्हणजे काय? फ्रॅक्शन्स म्हणजे a number which is in the form of P by Q, that is known as the fractions. बरं, आता फ्रॅक्शन्स म्हणजे एक्झॅक्टली मी प्रॅक्टिकल एक्झाम्पल कसं देऊ शकते? आता इंटिजर्सचं प्रॅक्टिकल एक्झाम्पल काय होतं की एखादं सिटी आहे, ते क्वेश्चन होतं ना, त्याच्यामध्ये पाहिलं होतं की एक सिटी आहे, त्याच्यामध्ये टेम्परेचर आहे, टेम्परेचर जे आहे निगेटिव्हमध्ये जातं, टेम्परेचर पॉझिटिव्हमध्ये जातं, टेम्परेचर झिरो डिग्रीवर असतं. किंवा नॉर्मल लाईफमध्ये आपण देऊ शक सांगू शकतो की एखादे लहान लेकरं आहे तुमच्या स्कूलमध्ये, त्याच्यामध्ये एक एक हे दे दिलं जातं. जसं की एक समजा सगळ्यांना बनाना वाटायचे, तर ते बनाना एक एक दिलं जाते, तर त्याला आपण म्हणायचं काय? इंटिजर्स. आता आता इंटिजर्स I hope कळालं असेल. फ्रॅक्शन म्हणजे काय? फ्रॅक्शन म्हणजे a number which is in the form of P by Q. P by Q म्हणजेच काय? इथे ए बी सी डी असू शकतं, येस ऑफकोर्स. इथे ए घ्या, काही अडचण नाही. इथे बी घ्या, काही अडचण नाही. डी घ्या, काही अडचण नाही आहे. What ever it is, हे फक्त एक अँड समजण्यासाठी दिलेलं आहे की एखादा नंबर जो वरती पी आहे, खाली क्यू आहे, that is known as a fraction. याचा एक्झॅक्ट मिनिंग काय? इथं काही येऊ शकतं डिवायडेड बाय, इथं काही येऊ शकतं. Anything divided by anything, that is simply fraction. आता म्हणजे एक्झॅक्ट माझं म्हणणं काय, मी याला एक्झॅक्टली सांगते. ही बुक आहे, राईट? आता इथं ना एक एक्झाम्पल दिलेलं आहे. एक्झाम्पल आधी समजून घेऊया, मग आपण चॅप्टरकडे वळूया. ॲपल्स आहे काही, चिल्ड्रन्स आहे आणि त्यांना वाटप करायचं आहे. ओके, ॲपल सिक्स आहे, चिल्ड्रन किती आहे? दोन आहे. कसं वाटप करणार? सहाला दोननी डिवाईड करा, ठीक आहे. तीन तीन जे ॲपल आहे ते वाट्याला येतात, हे इथं दिलेलं आहे. म्हणजे दोन चिल्ड्रन आहे, त्यांना सहा ॲपल दे देऊन टाकायचे. मग अर्धे इकडे देणार, अर्धे तिकडे देणार. कसं लक्षात आलं? दोन्ही डिवाईड केलं कारण चिल्ड्रन्स किती आहे? दोन, ठीक आहे. ॲपल किती आहे? सहा, म्हणून सहाला दोननी डिवाईड केलं. चार ॲपल आहे, चिल्ड्रन्स दोन आहे, ठीक आहे. हे दोन चिल्ड्रन्स आहे, तर चार ॲपल दोन दोन याला दिले, दोन याला दिले. काय केलं? चारला दोननी डिवाईड केलं. ओके, आता ॲपल एकच आहे, मग आता काय करणार? एक ॲपल आहे, दोन चिल्ड्रन्स आहे, त्याला कसं लिहिणार? आता हे ॲपल आपण जे आहे ते कसं करतो, त्याला कट करून देतो, म्हणजे काय, अर्ध करून देतो. आता अर्ध म्हणजे काय, याला गणिताच्या भाषेमध्ये कसं लिहिणार? शब्दात तर तुम्ही लिहू शकता की half div we can give the half apple to that both childrens, okay, but याला गणिताच्या भाषेमध्ये असं लिहिलं जातं, ॲपल एक आहे आणि दोन चिल्ड्रन्सला वाटलं. ठीक आहे, जसं ॲपल सिक्स आहे आणि दोन चिल्ड्रन्सला वाटलं तर वाट्याला किती आले? तीन तीन ॲपल आले. ठीक आहे, ॲपल चार आहे, दोन चिल्ड्रन्सला वाटले तर किती वाट्याला आले? दोन. ॲपल एक आहे, दोन चिल्ड्रन्सला वाटले तर हे जे बनतं number which is in the form of P by Q, याला म्हणायचं फ्रॅक्शन. आता इथं फ्रॅक्शन झालं ना, ठीक आहे. सात ॲपल आहे, ठीक आहे. आता सात ॲपल जे आहे, सात ॲपलपैकी जर याला चार दिले आणि याला तीन दिले तर भांडणं होतील, याला तीन दिले याला चार दिले तरी भांडणं होतील. मग आता काय करायचं? सिम्पल, तीन याला द्या, तीन याला द्या, उरतं एक, एकला करायचं अर्ध. तर याला कसं लिहिलं हे इथं तर प्रॅक्टिकली दिसतंय, पण मॅथमॅटिकलच्या भाषेमध्ये कसं लिहिणार? That is seven Apple होते, टू चिल्ड्रन्सला वाटले, तर याला डिवाइड जे आहे ते करता येत नाही आहे. करू शकतो आपण, पण याला डायरेक्टलीच्या फॉर्ममध्ये कसं लिहिलं? सात ॲपल दोन चिल्ड्रन्सला वाटले. त्याला सॉल्व पुढं करणं that is different thing. पण I hope तुम्हाला कन्सेप्ट लक्षात आला असेल <clears throat> की काय कन्सेप्ट आहे. डिव्हिजनचा जो कन्सेप्ट आहे तो लक्षात घेणं गरजेचं आहे. फ्रॅक्शन्स म्हणजे काय हे इथं मी शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे. तर ठीक आहे, आपण लगेच एक्सरसाइजला सुरुवात करूया. Let's start the exercise and that is this one. Okay, convert the improper fraction. याला हे तुम्हाला ना काहीतरी एक इम्प्रॉपर फ्रॅक्शन दिलेलं आहे, तर याला seven of two by five कसं करायचं आहे? सिम्पली जे इथं पाहिलं ना आपण की सात भागिले दोन आहे, तर त्याचंच एक एक एक्झाम्पल्स, हे दोन तीन एक्झाम्पल दिलेले आहे. याचा मिनिंग काय आहे? सेवन दोघांच्यामध्ये प्लसचं साईन आहे आणि टू बाय फाईव्ह असं हे काढलेलं आहे. ठीक आहे, कसं करायचं याला? That is seven divided by, आता याला आपण काय करू शकतो, यांचे जे डिनॉमिनेटर्स आहे इथं काहीच नसतं, म्हणजे काय असतं, वन असतं. सेम करावं लागते, त्याच्याशिवाय आपण पुढची स्टेप करू शकत नाही. That is the, याला या फ्रॅक्शनमध्ये आणि या हे जे फाईव्ह आहे याला आणि हे जे वन आहे याला आपल्याला काहीतरी असं करावं लागेल जेणेकरून यांचं डिनॉमिनेटर सेम होईल. मल्टिप्लाय बाय फाईव्ह वरतीसुद्धा वन मल्टिप्लाय बाय फाईव्ह खालीसुद्धा. का बरं? कारण की जर आपण न्यूमरेटरला फाईव्हनी डिवाईड केलं, डिनॉमिनेटरला सॉरी, तर न्यूमरेटरला सुद्धा करावं लागतं. This is the rule of the mathematics.
Five इकडं इकडं नाही, सॉरी, कारण हा ऑलरेडी फाईव्ह आहे. मला इथं फाईव्ह आणायचे काहीही करून, त्यामुळे मी याला फाईव्हने मल्टिप्लाय केलं. आणि इथं मी वन का बरं घेतलं की ही गोष्ट लक्षात ठेवा, एखादा नंबर आहे त्याच्या खाली काहीच नाही आहे तर त्याच्या खाली ऑलवेज वन असतो. इंटीजरच्या डिनॉमिनेटरला ऑलवेज वन असतो. आता हे इंटीजर आहे आणि हे फ्रॅक्शन आहे. <clears throat> I hope लक्षात आलं असेल. त्यामुळे मी इथं खाली काय केलं, वन लिहिलं. Okay, the next step is साता पाचा पस्तीस भागिले पाच एक पाच plus two by five and that is पस्तीस आणि दोन thirty seven divided by five. This is the answer and this is the improper fraction. J fraction इथं आहे हे आपल्याला भेटलेलं आहे. तर next next is five of one by six. ठीक आहे, आता नेहमी लक्षात ठेवा, हे जे इम्प्रॉप कन्वर्ट the improper फ्रॅक्शनमध्ये जे क्वेश्चन असतो, असं जर गणित आलं यांच्यामध्ये डायरेक्ट प्लसचं साईन देऊन टाकायचं. ठीक आहे, आणि याच्या खाली वन करून टाकायचं इंटिजरच्या खाली. ठीक आहे, आता इथं सिक्स आहे आणि इथं वन आहे. ठीक आहे, एनी how मला इथं डिनोमिनेटरला सिक्स आणायचं आहे, मी सिक्सने मल्टिप्लाय करणार डिनॉमिनेटरला. डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय केलं म्हणून मला न्यूमरेटरलाही डि मल्टिप्लाय करावंच लागणार. आणि one by six as it is. मी का बरं सिक्सने मल्टिप्लाय केलं, कारण की जोपर्यंत याचा डिनॉमिनेटर सेम होत नाही तोपर्यंत याच्यासोबत ॲडिशन करता येत नाही, म्हणून मला इकडे सिक्सने मल्टिप्लाय करावं लागलं. आता या दोघांची लेवल सेम झाली. ओके, सो आता मी ॲडिशन करू शकते. सहा सहा छ संचोक चोवीस, सहा पंचे तीस झाले इकडं. Thirty divided by six one जा six plus one by six is equal to, okay, numerator plus numerator thirty plus one divided by denominator as it is, thirty plus one thirty one divided by six. Next is four plus three by four, that is फोरला वनने मल्टिप्लाय, सॉरी फोरनेच मल्टिप्लाय करणं करावं लागेल, कारण की डिनॉमिनेटरला मला फोर आणायचे आहे. तर डिनॉमिनेटरला फोर तर न्यूमरेटरला सुद्धा four, three by four as it is. ठीक आहे, चार चोक सोळा, सोळा भागिले चार plus three by four as it is. Sixteen plus three divided by four as it is. Sixteen आणि थ्री किती होतात, that is a nineteen and divided by four as it is.
Next is two plus five by nine. Anyhow टूच्या खाली मला नाईन आणायचे आहे. That is two multiply by nine divided by one multiply by nine. मी आत्ताच सांगितलं की इथं काहीच नसलं याचा अर्थ काय असतो, तिथं वन असतो. Plus three by four as it is. पाच नऊ दुने अठरा, अठरा इथं फाईव्ह आहे, हां ठीक आहे, भागिले नाईन वन जा nine plus five divided by nine nine nine. Okay, आता अठरा आणि पाच twenty three, eighteen plus five divided by nine as it is, and that is a twenty three divided by nine. One plus five by seven, that is the one. मला काहीही करून वनच्या खाली किती आणायचे आहे, सेवन. तर मग इथं काही नसतं म्हणजे वन असतं. वन मल्टिप्लाय बाय सेवन, वरतीसुद्धा multiply by seven, yes, plus five divided by seven as it is. इथं का बरं काही केलं नाही, कारण की हा सेवन ऑलरेडी आहे, याचंच पाहून याला सेवन बनवलं आपण. सेवन वन जा seven divided by seven one जा seven plus five divided by seven as it is. पाच अधिक सात, सात आणि पाच that is बारा. ठीक आहे, मी डायरेक्ट लिहून टाकते twelve divided by seven. Then next is, आता नेक्स्ट क्वेश्चन असा आहे, convert into the mix number. आता याला मिक्स नंबरमध्ये कन्वर्ट करायचं आहे. व्हेरी सिम्पल, याला जो आहे डिवाइड करावं लागेल वरचा घराच्या आत, याला मी याला घर म्हणू आपण, ठीक आहे. वरचा जो आहे तो घराच्या आत आणि खालचा घराच्या बाहेर, असंही तुम्ही करू शकता जर तुम्हाला कन्फ्यूज होत असेल तर. This are simply the tricks, but that is okay. आता याला डिवाइड करायचं आहे. सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, that is a twenty eight. Division I hope येत असेल सगळ्यांना. तीसमधून अठ्ठावीस गेले, that is a two are remaining. किंवा तुम्ही नॉर्मल आपलं जे आहे ते डि सबस्ट्रॅक्शन करू शकता, झिरो मायनस एट अँड ते जे नॉर्मल सबस्ट्रॅक्शन आहे ते. <clears throat> Okay, आता याच्यामध्ये लक्षात ठेवा, हा जो असतो वरचा तो ऑलवेज कोशंट असतो, कोशंट, खालचा रिमाइंडर असतो उरलेला, आणि हा डिवायझर असतो आणि हा डिव्हिडंड असतो, डिव्हिडंड. ओके, आता हे झालं आपलं काय भागाकार, आपला भागाकार आपण लिहिला. यालाच मिक्स नंबरमध्ये लिहायचं आहे आपल्याला, तर कसं लिहिणार, that is त्याला लिहावं लागतं या फॉर्ममध्ये, that is the quotient. आता कोशंट किती आला? चार. आधी कोशंट लिहा, त्याच्यानंतर रिमाइंडर लिहा. रिमाइंडर किती आली आपली? टू. आणि खाली जे आहे डिवायझर लिहावा लागतो. डिवायझर किती आपला? सेवन. असं नाही लक्षात राहिलं ना, वरती रिमाइंडर, खाली काय लिहिलं? डिवायझर, आणि इकडं काय लिहिलं तर कोशंट. क्यू आर डी या फॉर्ममध्ये लिहायचं. आता हे मी स्वतः काढलं की कशा पद्धतीने हे सोपं जाईल. क्यू क्यू आर डी, ठीक आहे, क्यू आर डी या फॉर्ममध्ये आपण करू शकतो. ठीक आहे, जेणेकरून हे जे आहे ना हे बऱ्याच जण कन्फ्यूज होऊन जातं. हे लक्षात राहतं की याला काय म्हणायचं, याला काय म्हणायचं, याला काय म्हणायचं, याला काय म्हणायचं, पण कशा फॉर्ममध्ये लिहायचं हे लक्षात राहत नाही. तर आधी क्यू, क्यू म्हणजे कोशंट, आर, आर म्हणजे रिमाइंडर, आणि डी आय लिहिलं that is a divisor. Q R D किंवा डी आय लिहा, क्यू आर डी आय, पण Q R D is simple. The next is सगळ्यात आधी याचा भागाकार. ठीक आहे, भागाकारामध्ये काय आहे? वरचा घराच्या आत, खालचा घराच्या बाहेर. चार एक चार, तीन उरले. ठीक आहे, that is कशाच्या कसं लिहायचं आहे? क्यू, क्यू म्हणजे काय? कोशंट. आधी कोशंट लिहा. आर, आर म्हणजे काय? रिमाइंडर. आणि डी म्हणजे डी आय म्हणजे काय? Divisor. That is a four. Simple. किती सोपं आहे आता, आता सोपं बनलं आहे. नेक्स्ट, वरचा घराच्या आत, खालचा घराच्या बाहेर. मी एक माझं सिम्पल लक्षात राहण्यासाठी मी माझे मेथड्स यूज केलेले, ॲज you wish, तुम्हाला जसं वाटलं तसं. बारा एक बारा, पंधरामधून बारा गेले, उरले तीन. करा आता Q R D I. Q, Q म्हणजे काय? कोशंट. कोशंट कोणता आहे? That is one. R remainder three आणि D I twelve. Q R D I. Next, वरचा घराच्या आत, खालचा घराच्या बाहेर. आठ एक आठ, ठीक आहे, ठीक आहे, मायनस अकरामधून आठ गेले, that is नऊ दहा अकरा, that is three. Q, Q म्हणजे काय? कोशंट. कोशंट कुठं असतो? वरती. किती आहे? वन. आर म्हणजे रिमाइंडर आणि डी आय म्हणजे काय? Eight. Next is <clears throat> twenty one divided by four. चार पंचे वीस, येस ट्वेंटी, उरला किती? One. That is Q R D I. Q व कुठं असतो? वरती. आर कुठं असतो? खाली. डी आय कुठं असतो? बाजूला.
Next is, this is the next one. वीस भागिले सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, मोठे होते, दुने चौदा, किती उरले? सहा. That is Q. Q म्हणजे काय? क्यू कुठं असतो? वरती. आर कुठं असतो? खाली. ठीक आहे. आणि डी आय कुठं असतो? बाजूला. That is a two of six by seven. इथे हा क्वेश्चन संपलेला आहे. The next is, okay, next शाब्दिक उदाहरणे आहे, वर्ड प्रॉब्लेम. आता हे वर्ड प्रॉब्लेम सिम्पल आहे. If nine kilogram of rice is shared among the five people, how many kilogram of the rice does each people get? Okay, तर गिवन आपल्याला काय दिलेलं आहे आधी ते लिहायचं आहे कधीही. राईस किती आहे? Nine kilogram. Okay, किती लोकांमध्ये शेअर करायचे आहे? Shared among five people. Very simple. Therefore कसं येईल? How many kilogram of the rice does each people get? इथे लिहायचं each people get, that is नऊ किलो राईस होतं, पाच लोकांमध्ये वाटलं, एवढं राईस जे आहे एकाला येईल. तर कंप्लीट आन्सर how मेनीच्या जागी nine divided by five K G of rice does each people get. Next is, to make five shirts of the same size, eleven meter of cloth is needed. How much cloth is needed for one shirt? Five shirt साठी अकरा मीटर कपडा लागतो, तर एका शर्टसाठी किती कपडा लागेल असा प्रश्न आहे. We have to make five shirts. Okay, for this eleven meter cloth need. हे मी लिहिलं जे दिलेलं आहे ते. Okay, no worry. Therefore for one shirt, आता एका शर्टसाठी किती कपडा मला लागेल ते मी लिहिते. अकरा मीटरला फाईव्हने डिवाइड करा, तर एका शर्टसाठी किती मीटर कपडा लागेल ते समजेल.
ठीक आहे. Complete answer that is how मेनीच्या जागी eleven divided by five meter cloth is needed for one shirt. That is the answer. I hope तुम्हाला कन्सेप्ट कळाला असेल की काय आहे फ्रॅक्शन्स. इथे मी कंप्लीट करण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे की फ्रॅक्शन्सचा ॲक्च्युअल मिनिंग काय आहे and that is the way. तर इथं प्रॅक्टिस सेट नंबर नाईन जो आहे तो संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching my videos.